नमस्कार, आजच्या भागात आपण जाणून घेऊया हरवलेली जमीन. ही गोष्ट अर्धी सत्य आहे आणि अर्धी काल्पनिक आहे. तसेच सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांचे जजमेंट आणि दाव्यामध्ये मालमत्तेचे वर्णन कशा प्रकारे लिहावेत आणि वकिलीमधला माझा स्वतःचा अनुभव. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. एका गावात राजाराम नावाचा एक शेतकरी राहत होता. राजारामची जमीन त्याच्या शेजाऱ्याने बळकवलेली होती. राजाराम कोर्टात जातो आणि म्हणतो, साहेब, शेजाऱ्याने माझी जमीन बळकवलेली आहे, कृपया मला माझी जमीन परत द्या. त्यावर कोर्ट म्हणतात, ठीक आहे, पण तुझी जमीन नेमकी कोणती? त्यावर राजाराम म्हणतो, साहेब, माझ्या गावात माझी जमीन आहे आणि माझं गाव खूप मोठं आहे, माझी शेती पण खूप मोठी आहे आणि रस्त्याकडेला माझी जमीन आहे आणि माझ्या जमिनीच्या शेजारी शिरपा, महाद्या, रम्या यांची जमीन आहे. त्यावर कोर्ट गोंधळते आणि कोर्ट म्हणते, अरे पण अशा तर खूप जमिनी असतील, पण नेमकी त्यातली तुझी जमीन कोणती हे कसं ओळखायचं? कारण राजारामने त्याच्या दाव्यामध्ये गट नंबर लिहिलेला नसतो व्यवस्थित, त्यामध्ये जमिनीची मोजमापं नसतात लिहिलेली, तसेच शेतजमिनीचं वर्णनसुद्धा व्यवस्थित नमूद केलेलं नसतं. याचा फायदा घेत शेजारी म्हणतो, बघा साहेब, ह्याला नेमकी ह्याची जमीन कोणती हेच ओळखता येत नाही आणि हा म्हणतोय की मी ह्याची जमीन बळकावल्या. अहो साहेब, ही माझीच जमीन आहे. अशा प्रकारे राजारामचा दावा हा मेहरबान कोर्ट फेटाळते. अशा प्रकारे या सूट फॉर पझेशनच्या दाव्यात जमीन हरवलेली आहे, कारण जमिनीचे वर्णनच हरवलेले होते. अशा बाबतीत घडणाऱ्या प्रकरणांमध्ये सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांच्या जजमेंटमध्ये काय नमूद केले आहे, तर दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांच्या या जजमेंटमध्ये असे नमूद केलेले आहे की, आता हे सगळे मी मुद्दे मांडलेले आहेत, ते एक्सप्लेन करते.
सूट फॉर पजेशन म्हणजेच ताबा मिळवणेबाबत दाखल होणाऱ्या दाव्यात दावा यशस्वी होण्यासाठी वादग्रस्त मालमत्तेचे अत्यंत अचूक, स्पष्ट व सविस्तर वर्णन करणे कायद्याने आवश्यक आहे. कारण नेमकी कोणती मालमत्ता किती क्षेत्रफळाची आहे हे स्पष्टपणे कोर्टास समजले पाहिजे. आता या जजमेंटचा उपयोग आपण कुठे करू शकता? तर समजा तुम्ही प्रतिवादी असेल आणि वादीने जर का दाव्यामध्ये व्यवस्थित त्याचे मालमत्तेचे वर्णन नमूद केले नसेल, तर ह्या जजमेंटच्या आधारे तुम्ही ते स्पष्ट करू शकता की वादीने त्याचे मालमत्तेचे वर्णन पूर्णपणे लिहिलेले नाही, त्यामुळे त्याचा दावा फेटाळण्यात यावा अशी मागणी मेहरबान कोर्टात या जजमेंटच्या आधारे करू शकता. पण ज्यांची खरंच दाव्यामध्ये मालमत्तेचे वर्णन चुकले असतील आणि त्यांना आता असं वाटत असेल की आपलं मालमत्तेचं वर्णन चुकलं आहे किंवा अपुरं राहिलेलं आहे, त्यांनी काय करायचं? तर साहजिकच आहे, सी पी सी ऑर्डर सहा रूल सतराप्रमाणे दुरुस्ती करून घ्यायची. आता समजा वादीच्याही लक्षात आलं नाही की आपलं वर्णन अपुरं आहे, चुकलेलं आहे, किंवा प्रतिवादीच्याही लक्षात आलं नाही की वादीच्या मालमत्तेचं वर्णन अपुरं आहे आणि चुकलेलं आहे, मग पुढे काय होईल? पुढे भविष्यात कधी ना कधी तो दावा बाद होऊ शकतो, किंवा जरी दावा बाद नाही झाला तरी पुन्हा पुढे डिक्री मिळाल्यानंतर त्याची अंमलबजावणी होणे कठीण जातं. आता ज्यावेळेस आपला सूट फॉर पजेशनचा दावा असतो त्यावेळेस मालमत्तेचे वर्णन नेमके दाव्यात कसे नमूद करायचे हे जाणून घेऊया. त्यावेळेस आपला सूट फॉर पजेशनसाठीचा दावा असतो त्यावेळेस आपल्या दाव्यामध्ये मालमत्तेचे वर्णन अचूक अशा पद्धतीने लिहायचं. पहिल्यांदा दाव्यामध्ये आपलं गाव, तालुका, जिल्हा हे नमूद करून सर्वे नंबर असेल तर तो, गट नंबर असेल तर तो, किंवा सिटी सर्वेचा नंबर असेल तर तो, तोही नमूद करावा. जुना आणि नवीन दोन्ही असेल तर दोन्ही नमूद करावेत. एकूण क्षेत्रफळ चौरस मीटर, हेक्टर, आरमध्ये काय असेल ते क्षेत्रफळ पण नमूद करावं. अचूक मोजमाप, त्याची लांबी, रुंदी ही सुद्धा नमूद करावी. चारही बाजूच्या सीमा, बाउंड्रीज, म्हणजे पूर्वेस काय आहे आपल्या प्रॉपर्टीच्या, पश्चिमेस आपल्या प्रॉपर्टीच्या काय आहे, उत्तरेस आपल्या प्रॉपर्टीच्या काय आहे आणि दक्षिणेस आपल्या प्रॉपर्टीच्या काय आहे.
तसेच आपल्या मालमत्तेचा प्रकारसुद्धा लिहिला पाहिजे की आपण नक्की कोणत्या गोष्टीसाठी दावा केलेला आहे, जसं की जमीन, घर आणि प्लॉट असेल तर किंवा दुकान असेल तर त्याचासुद्धा उल्लेख इथे करणं आवश्यक असतं. आणि जर का इमारतीसाठी आपला वाद असेल तर त्या इमारतीचा घर क्रमांक, कितवा मजला, खोल्यांची संख्या किती हे सुद्धा शक्य असल्यास नमूद करावेतच. आता ह्या सर्व गोष्टींचा संदर्भ आपल्याला कुठून मिळतो तर सातबारा, मालमत्ता पत्रक, नकाशा, सिटी सर्वेचा उतारा ह्याच्यातून याचा संदर्भ मिळतो. त्यामुळे त्याचाही उल्लेख इथे अवश्य करावा आणि दाव्यासोबत ह्या गोष्टी पुराव्याच्या कामी अवश्य जोडाव्या. आता वरीलप्रमाणे स्पष्ट सीमा व मोजमाप असलेली मालमत्ता हीच सदर दाव्यातील वादग्रस्त मालमत्ता आहे हे मात्र अवश्य नमूद करावे. आपण मुळातच कोणाचं वाईट चितत नाही, त्यामुळे आपण आपल्या गोष्टीतसुद्धा वाईट कसं काय ठेवू शकतो. त्यामुळे ही गोष्ट आपण पुढे कंटिन्यू करूया की जो राजाराम असतो तो पुढे शहाणा होतो आणि नकाशा, सातबारा उतारा, सर्व प्रॉपर्टीचे अचूक वर्णन दाखवणारी कागदपत्र घेऊन येतो. मग पुढे कोर्ट म्हणते, अरे तुझी जमीन सापडली की. अशा पद्धतीने राजारामला जमिनीचा ताबा मिळतो आणि त्याची डिक्रीही होते. जर तुम्हाला कायदेशीर सल्ला हवा असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारली जाईल. आता मी माझा एक अनुभव शेअर करते तुमच्याशी. माझा एक सिव्हिल डेट डिक्लरेशनचा दावा होता. आता ही माहिती, हा अनुभव केवळ तुमच्याकडून काही पुढे भविष्यात चुका होऊ नये किंवा माझ्या चुकातून तुम्हाला शिकायला मिळावे किंवा तुम्हाला एक नवीन अनुभव मिळावा, नवीन शिकण्यास मिळावे याचा हा हेतू आहे. तर माझा एक सिव्हिल डेट डिक्लरेशनचा दावा दाखल केलेला होता. त्यामध्ये माझी मागणी एक होती. नंबर एक म्हणजे सिव्हिल डेट डिक्लेअर होऊन मिळावं. नंबर दोनला माझी मालकी हो नंबर दोनला माझी मागणी होती की कायदेशीर वारस, जवळचे कायदेशीर वारस म्हणून जाहीर होऊन मिळावे. आणि तिसरी माझी मागणी होती की सदर मालमत्तेचे मालक म्हणून जाहीर होऊन मिळावेत. आता दावा दाव्यामध्ये माझ्या या जवळजवळ माझ्या पक्षकाराच्या बारापेक्षा पण जास्त प्रॉपर्टीज होत्या. आता ह्याला जवळजवळ एक वर्ष होईल, परंतु बारापेक्षा जास्त प्रॉपर्टीज होत्या त्या आणि त्याचे बहीण भाऊ मिळून त्याने कुलमुखत्यार म्हणून दावा चालवाय घेतलेला. आता माझ्या दोन मागण्या मान्य झाल्या. एक म्हणजे सिव्हिल डेट डिक्लरेशन, ते मान्य झालं. जवळचे व कायदेशीर वारस, तेही मान्य झालं. परंतु जी माझी तिसरी मागणी होती की सदर ज्या मालमत्ता नमूद केल्या आहेत दाव्यामध्ये त्याचे मालक म्हणून त्यांची नोंद होण्यात यावी, असा आदेश होण्यात यावा, ती तेवढी मागणी मेहरबान कोर्टाने फेटाळली, रद्द केली. आता ती मागणी करण्यामागचा मुळात माझा उद्देश हा होता की मला महसूल खात्यात बऱ्यापैकी अनुभव येतो की काही वेळेला पक्षकारांना बरेच हेलपाटे मारावे लागतात, परंतु कोर्टातून आदेश घेतल्यानंतर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल ह्या भीतीने त्यांना नोंदी घालाव्याच लागतात, असा हा प्रामाणिक हेतू होता. परंतु माझी ही तिसरी मागणी अमान्य झाली याचे कारण काय होते? याचे कारण मला मेहरबान कोर्टाने स्पष्ट केले की एकतर तुमच्या प्रॉपर्टीज भरपूर ह्यात नमूद केलेल्या आहेत, ठीक आहे, पण त्या प्रॉपर्टीच्या चतुर्सीमा, मोजमापे, वर्णने, प्रत्येकाची जवळजवळ त्याचे चार पाच बहीण भावंड होते, त्यात प्रत्येकाच्या किती, कोणाची किती प्रॉपर्टी, कोणाचा किती हिस्सा हे यात तुम्ही नमूद केलेले नाही. त्यामुळे सदर प्रकरणात मालकी हक्क जाहीर होऊन बा मिळण्याबाबत मी मागणी क तुमची मागणी मी मान्य करू शकत नाही. एकतर मला त्यासाठी वेगळा सूट फॉर पझेशनचा दावा तरी करावा लागेल किंवा वेगळा वाटणीचा दावा दाखल करावे लागेल किंवा मला दस्त कार्यालयातून त्यांचं वाटणीपत्र करून घ्यावं लागेल. ज्यावेळेस आता मला दुसरा एक पर्याय असतो, म्हणजे तो कसा, जसा मी तुम्हाला सांगितला, मी माझ्या पक्षकारांना विचारलं की अजून त्यामध्ये डिक्लेअर झालेलं आहे, ओपन कोर्टमध्ये मेहरबान कोर्टांनी तो निकाल डिक्लेअर केलेला आहे, पण अजूनही आपल्याला वेळ असेल तर मेहरबान कोर्टास आपण विनंती करून सहा सतराचा अर्ज देऊन ते दुरुस्ती करून घेऊ शकतो. आपण त्यात दुरुस्ती मागू शकतो. प्रत्येक प्रॉपर्टीच्या चतुर्सीमा आपण त्यात घालून पुन्हा मालकी मालकी हक्कसुद्धा मिळावेत अशी मागणी करू शकतो. परंतु माझ्या पक्षकारांचंही मत झालं की नको मॅडम, आपल्याला ऑलरेडी सिव्हिल डेथ डिक्लरेशन होऊन मिळालेलं आहेच, सोबत आम्हीच जवळचे कायदेशीर वारस आहे हे होऊन मिळालेला मिळालेलं आहे, हे आप माझ्यासाठी पुष्कळ आहे. नंतर आम्ही सगळे बहीण भाऊ एकत्र येऊन वाटणीपत्र करून घेऊ. अशा प्रकारे त्यांचा तो प्रश्न मिटला. आता केवळ सिव्हिल डेथ डिक्लरेशन घेऊन आणि स्व जवळचे व कायदेशीर वारस म्हणून जाहीर झाल्यावर त्यांची माल त्यांची नोंद होते सातबाराला. या दोन आदेशावरून त्यांची सातबारा सदरी ज्या काही प्रॉपर्टीचे उतारे असतील त्या प्रत्येक प्रॉपर्टीच्या उतार्यात त्यांची सगळ्यांची नोंद होईल. त्यांच्या वडिलांचं नाव कमी होईल. त्यांची आई पण ऑलरेडी मयतच होती. आई वडिलांचं नाव, आईचं नाव तर मुळातच कमी होतं, वडिलांचं नाव तसंच राहिलेलं, ते पण कमी होणार आणि ह्या सगळी बहीण भावंडांची नावं तिथे लागणार. आता प्रत्येकाला किती कोणता हिस्सा द्यायचा, त्याची कात खातेफोड करायची आणि त्याचं परत नवीन फेरफार करून सातबारा करायचा, ह्या गोष्टी त्यांना दस्त कार्यालयात वाटणीपत्र केल्यानंतर ह्या गोष्टी त्यांच्या सोप्या होतील. म्हणजे काय, ह्याच्यावरतून धडा काय घ्यायचा, जर का आपल्याला जरुरीचे आणि आवश्यक वाटत असेल तर आपण प्रॉपर्टीच्या चतुर्सीमा, मोजमापे, वर्णने सर्व अवश्य नमूद करावे. पण जर का माझ्यासारखं प्रकरण असेल तरी काही त्याची आवश्यकता नाही. पण जर का सगळ्याच रेमेडीज आपल्याला मिळाव्यात असं वाटत असेल तर आपण ही जी मी तिसरी मागणी सांगली सांगितली आहे तीसुद्धा आपण आपल्या दाव्यामध्ये नमूद करू शकतो. तात्पर्य काय, जसं मी मागाशी आपल्याला सांगितलं की हरवलेली जमीन, जर का आपलं दाव्यामध्ये व्यवस्थित प्रॉपर्टीचे वर्णन नसेल आणि आपली प्रॉपर्टी गोंधळात टाकणारी असेल तर आपल्याला पुढे भविष्यात त्या दाव्यासंदर्भात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.